है, है माईक तर भाषण करणारी सहित वायरी तुटल्या तरी बोला त्यातच <ग्णाद> हो पण ह्या जगात स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे नंतर भाषणाची लकप कोणाला जमली नाही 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 बाकी ना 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 मर द्या तसे कपडे घालाल तुम्ही तसे कपडे घालाल तुम्ही दाढी राखाल तशी पण ते पुन्हा होणे नाही काय मते तुमचं नाही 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 उगाच कोणीही उठायचं माय काहीचं काही बरा त्याला काय किंमत सचिवानं लिहून द्यायचं आणि बोलायचं त्याला काय किंमत तुम्ही तुमच्या त्या तू तुम्हाला आता आमच्यापेक्षा तुम्ही करेल बाळासाहेब ठाकरेंच्या व्यासपीठावर कधी तुम्हाला टाचन दिसलं का कागद खुर्चीवर उठायचं सुरू का अरे ती ताकदच आतून होती महाराज आपाप शब्द बाहेर पडायचे आपाप आप उभं राहिल्यावर टाळी वाजत होती तर बोला गप्प असेपर्यंत टाळी चालत होती का त्या वक्तृत्वात ताकत होती वा ते काय असं को उठायचं ते काय पंधरा ऑगस्टच भाषण आहे का चौथीच्या पोराला इंग्रजांनी देशावर अन्याय केला तू जे इतका नाही केला ठीक काय हे काय भाषण आहेत हो पुन्हा व्यक्ती होईल तशी बोलणारी नाही ऐका नीट स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे नंतर भाषणाची लकप कोणाला जमली नाही आणि विरोधकाला सुद्धा हसायला लावणार विलासराव देशमुखानंतर भाषण कोणाला जमलं नाही वा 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 महाराज सत्ताधारी तर विरोधक असो खळखळा ख़ड़ असला पाहिजे त्या भाषणाची लकप होती तीन तीन दुसऱ्याच्या हृदयाचं छेद घेणार स्वर्गीय श्री आर आर पाटला नंतर जमलं नाही नाही आणि हृदयाला घाम फोडणार स्वर्गीय गोपीनाथ मुंडे नंतर वाशन जमलं नाही आणि आज सगळ्यांचं जिरवणार पवार साहेबानंतर कोणला जमलं नाही नाथ खोला नाथ खुला काय <coughs> तुम्हाला एक वाक्य सांगू महाराज ते आपले लोक अभ्यास करीत नाही महाराज ही जी माणसं असतात ना महाराज नगरसेवक साहेब मॅडमला सांगून ही जी माणसं असतात ना महाराज ही इतरांच्या तुलनेत बुद्धीनं दहा दहा वर्ष पुढे असतात कालज्यांची जयंती होती ते महात्मा ज्योतिबा फुले आम शाहू महाराज संभाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सावित्राबाई फुले ही जी माणसं होती बाळासाहेब ठाकरे शरदचंद्रजी पवार ही जी माणसं आहेत ना महाराज ही आपल्या अभ्यासाच्या दहा वर्ष पुढे आहेत आपल्या डोक्यात जेव्हा मराठी शाळा येते तेव्हा त्यांच्या डोक्यात इंग्लिश मीडियम येत आणि आपल्या डोक्यात एअर खांदायची येतं तेव्हा त्यांच्या डोक्यात ठिबक येते आपण म्हणतो एअर खांदायला पाहिजे तेव्हा ते म्हणतात ठिबक केली पाहिजे आपण म्हणतो इंग्लिश मीडियम काढलं पाहिजे तेव्हा ते म्हणते इंजिनिअरिंग काढलं पाहिजे इतकं त्यां त्यांचा ना आपल्या बुद्धीचा इतका फरक आहे की नाही आणि ही ऐंशी वर्षाची ती ताकद आहे ना सगळ्या तरुण पोरांना सांगतो ही ऐंशी वर्षाची ती ताकद आहे ना ही ताकद अठरा वर्षाच्या पोराला लाजी देव अठरा तरुण पोरांनी पोरानी साहेबांकडून एकच घ्यायचं महाराज ऐंशी वर्षात त्या माणसाकडे इतका उत्साह आहे ऐंशी ऐंशी अक्कल बंद होती माणसाची ऐंशी तुम्ही बुद्धिमान तुम्ही हसण्यावारी गोष्टी नेऊ नका त्या माणसाकडं वयाऐंशी वर्ष आहे पण चैतन्य अठ्ठावीसच आहे महाराज कोण प्रवास करतोय काय बोलायच्या गोष्टी सोप्या का इथं दोन दिवस आलं दिला तर तीन दिवस उठला नाही <laughs> तकलीफ झाली तकलीफ झाली तकलीफ झाली तुम्ही बारीक अभ्यास करा तुम्ही मी महाराज कष्ट आहे आणि या सभेंना फिरणं बिरणं याच्यामध्ये कष्ट आहे पण त्या माणसांच्या चेहऱ्यावर कधी माईकवर उभे राहिलो कष्ट जाणवत नाही आपल्या सगळ्या तरुण पोरणिक्षम काय आपल्याला घेत नाही आपला काय राजकारण हा आपला पिंड नाही तुम्ही म्हणाले एकाच माणसाचा प्रचार करतो बावलाट पण आहे मी सगळ्या पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आपला <laughs> आपलं असं सगळ्यांना समान ते राष्ट्रवादी काँग्रेस आणि सेना भाजप ते आपल्या बजेटमध्ये बसत नाही ती तुमचं तुम्ही झग मारा तिकडे आपण फक्त व्यक्तित्वाची व्यक्तीच्या कर्तृत्वाला किंमत देणारा माणूस आहे त्याच्या पक्षाला नाही पक्षाला काय घेणं आपल्याला आपल्याला काय करत बरं कोणी पक्ष काढला तर काय आमच्या पक्षाची तुलना होत असते का तुम्ही किती पक्ष काढले किती मिटिंग आमच्या तुडीची मिटिंग आहे का तुमची आमची सातशे वर्षापूर्वीची मिटिंग आहे अजून जशी तर तशी आहे